आता इथे 15 मिनिटं झालेली आहेत. छान आपलं आलू मटर शिजलेलं आहे. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज गणेश चतुर्थी आहे, तर नैवेद्यासाठी बऱ्याच प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. पडवळ, दोडका, कारली, भेंडी वगैरे. पण त्याच्यासोबतच मी एक रसाभाजी बनवणार आहे, आलू मटर. तर एकदम आपण सिंपल पद्धतीने बनवणार आहोत. तर ती रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आता आपण बनवायला घेऊया. तेल पहिल्यांदा टाकून घेऊया. इथे अर्धी वाटी तेल टाकलंय मी. आपण हे साध्या पद्धतीने बनवणार आहोत. जिरे टाकून घेऊया. हे आलू मटर मी 20 ते 22 माणसांसाठी बनवणार आहे. मग तुम्हाला पण अंदाज येईल किती काय काय लागतं ते. थोडंसं हिंग टाकून घेऊया. आता इथे 5 मोठे कांदे बारीक चिरलेले आहेत ते घालूया. परतून घेऊया. थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा पटकन फ्राय होईल. छान गुलाबी होईपर्यंत फ्राय करूया. आपण हे सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यात बनवतोय. आता इथे कांदा फ्राय झालेला आहे. इथे मी 5 टोमॅटोची प्युरी आणि त्याच्यामध्ये 15-20 पाकळ्या लसूण आणि 1 इंच आलं घातलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे माझा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊया. छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आता इथे हळूहळू तेल सुटायला लागलेलं आहे. मसाले टाकून घेऊया. 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर 1.5 चमचा, गरम मसाला पावडर अर्धा चमचा, लाल मसाला 1 ते 1.5 चमचा. आता गॅस बारीक करूया आणि सर्व छान परतून घेऊया.
थोडंसं पाणी टाकूया. टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये एक हिरवी मिरची सुद्धा टाकलेली आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि 3-4 मिनिटं मसाले शिजवून घेऊया. आता 3-4 मिनिटानंतर बघूया. तरी ते मसाले छान शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये वाटाणे घालूया. 1 किलो शेंगाचे वाटाणे आहेत आणि 4 मोठे बटाटे. आता थोडासा गॅस मोठा करूया आणि 3-4 मिनिटं शिजवून घेऊया. आता 4-5 मिनिटानंतर एकदा परतून घेऊया. आता याच्यामध्ये गरम पाणी ओतूया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. सुरुवातीला कांद्यात थोडं मीठ टाकलेलं, त्याच्या अंदाजाने मीठ घालूया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता वरून झाकण ठेवूया आणि मध्यम गॅसवरती 15 मिनिटं शिजवून घेऊया. आता इथे 15 मिनिटं झालेली आहेत. छान आपलं आलू मटर शिजलेलं आहे. गॅस बारीक करूया. त्याच्यातला बटाटा शिजला काय बघूया. तर इथे बघा बटाटा सुद्धा छान शिजलेला आहे. वरून कोथिंबीर घालूया, भरपूर कोथिंबीर. मला जर कोणत्या सणावाराला असं आलू मटर बनवायचं असेल तर ही मी सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवलेलं आहे. आपलं आलू मटर खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.